नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलतो बोरगाव मैदानला 1 लाखाच्या. तर जनरल गट व्यवस्थित पार पडला आणि त्या जनरल गटामध्ये आज नंबर झाला आहे कोल्हापूर सुंदर्या आणि दानवाड काळ ही गाडी 1 नंबरची झाल्या. तर आता त्यांचे मालक आपल्या सोबत आहेत राजेंद्र दिवसे आणि महेश पाटील पाडळी आणि त्याचप्रमाणे प्रकाश प्रकाश पाटील दानवाड म्हणजे दानवाड काळ्याचे मालक हे सगळं आता आपल्यासोबत आहेत. तर आता त्यांना विचारूया आपण की हे मैदान कसं पार पडलं आणि त्याचप्रमाणे बैल कशी पळाली, त्याचप्रमाणे गाडीवानांबद्दल त्यांचं काय म्हणजे कशी गाडी आणली ते सगळं आता संपूर्ण माहिती विचारूया. तर दादा, तुमचं पहिलं नाव सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव राजेंद्र अशोक दिवसे, कोल्हापूर सुंदराचे मालक. तसेच आमचे सहकारी मित्र महेश पाटील, आम्ही आमच्या दोघांच्या मध्ये हा कोल्हापूर सुंदरा बैल पळत आहे.
बरोबर, पार्टनरशिपमध्ये हां.
पार्टनरशिप.
मग आता गाडी आज कशी पळाली काय तुमच्या मते?
गाडी आज खरोखर चांगली पळाली आणि मैदान एक आज कमिटीने एक चांगल्या प्रकारे रास्त मैदान केलं आणि चांगल्या रास्त पद्धतीने केल्यामुळे एक चांगल्या बैलांना पळण्याला एक चांगली संधी मिळाली व गाडी खरोखर एक चांगली पळाली.
बरोबर. तर मला आता मगाशी आपलं बोलणं झालं तर तुम्ही सांगितलं की बैल साधारण 1 महिने 10 दिवसांनी बैल पट्ट्यावर आलता, बरोबर.
10 दिवसात.
मग त्याच्या आधी काय झालं, म्हणजे बंद का झालता बैल?
मागच्या मैदानाला थोडंसं बैला दुखापत झालेली होती पायाला दुखापत झाली, त्यामुळे थोडीशी जखम व्हायला थोडा उशीर झालेला, त्या जखम भरायला, त्यामुळं आम्ही 1 महिना 10 दिवस बैल बसून ठेवला.
हा हा जखम भरायला. मग बैल काढताना तुम्ही तालीम ते काय घेऊन डायरेक्ट बैल इकडे आणला?
तालीम नाही, बैलाला फिरवून वगैरे योग्य प्रकारे फिरवूनच फक्त आज मैदानाला डायरेक्ट काढला.
डायरेक्ट काढला. तर आता बैल तुकारामकडे सांभाळायला, बरोबर.
हो,
मग त्याचं सगळं नियोजन त्यांनीच करते आणि त्याचप्रमाणे कोल्हापूर भुंड म्हणजे छब्या पण, कोल्हापूर छब्या पण आता त्यांच्याकडे सांभाळायला, बरोबर.
त्यांच्याकडे सांभाळा.
मग त्या बैलाबद्दल एक थोडी माहिती विचारायला झाली तर त्याची आता कंडिशन कशी आहे काय?
आता कोल्हापूर बुंड्या पण मागच्या जरा एक 8 दिवसामध्ये कंडिशनमध्ये नव्हता, खरं आता फुल कंडिशनमध्ये आहे आणि बुंड्या आता म्हणजे पुन्हा पळणाऱ्या मार्गावर, आता रास्त पळणाऱ्या मार्गावर तयार झालेला आहे.
बरोबर. आता ही बैल तुम्ही आता सांगितलं सुंदर्या कसा पळाला, व्यवस्थितच पळाला. तुकाराम तिने गाडी पण रास्त म्हणजे चांगली आणली, एकटंच गाडी बनवत होती तिने. तर आता ही जोडी कशी पळाली तुमचं म्हणजे काय मत आहे की सुंदर्या आणि दानवाड काळ पण कसं पळालं तुमच्या नजरेतनं?
नाही, जोडी खरोखर चांगली पळाली, कारण आम्हाला महेश पाटील यांचं आमच्या बरोबर बाळू कलोते यांच्याबरोबर तुकाराम बरोबर यांची चर्चा झाली होती की दानवाडगाव व सुंदर्या डांबरीला बैल खरोखर चांगली पळतात, त्यांनी लावलेलं होतं.
हा, म्हणजे नियोजन हे त्यांनी लावलेलं,
त्यांच्या सह आम्ही सहमताने, सर्वांनी सहमताने नियोजन लावलं होतं.
बरोबर. कारण दानवाड काळ 11 लाखाच्या मैदानानंतर आज डांबरीवर पाय ठेवले, मला म्हणजे माझ्या माहितीनुसार पळायला, बरोबर. तेच की त्याच्या त्यात डांबरीला मग तुम्हाला असं म्हणजे भीती वाटली नाही की बाबा डांबरीला जरा पळवूया का नको, मन कचवचलं काय कसं?
नाही, मैदान रास्त होणार व सुंदर्या पण आपला पहिला एक समीला डांबरीवर पळालेलाच आहे आणि दानवाड काळ पण डांबरीवर पळालेला आहे आणि परवाच्या मैदानाला दानवाड काळ पण खरोखर चांगला पळाला.
मग डांबरी केलाय, नंबर पण झालाय, तेच की हेलिकॉप्टर सोबत नंबर झाला. हा हा हा
त्याबद्दल आम्ही सर्वांनी विचारविनिमयानुसार आम्ही आज गाडी बोरगावला पळण्याचा निर्णय घेतला.
नियोजन केलं. मग आता इथून आता परत कुठल्या मैदानाला काय
आता सर्वांच्या संगनमतानं पुढच्या मैदानाचं नियोजन ठरवू.
बघूया. तेच की आता ह्यांना पण विचार जरा दानवाड.
काय झाले की?
नाही असू दे की. तर मित्रांनो, आता आपण राजेंद्र दिवसे आणि महेश पाटील यांची छोटीशी मुलाखत बघितली ह्या मैदानाबद्दलची. तर आता आपण प्रकाश पाटील <coughs> यांना पण आता विचारूया की हे मैदान कसं पार पडलं, बैल दोन्ही कशी पळालीत काय.
अगदी व्यवस्थित मैदान पार पडले.
तर कमिटीबद्दल तुमचं काय मत होतं?
एक कमिटी अगदी एक नंबर काम केले.
तर मित्रांनो, ह्या आधी अनेकांच्या अफवा होत्या की हे मैदान ढकली होईल, बॅटरी होईल, किमान जनरल गटाला का होईना गैरप्रकार इथं घडल, बरोबर.
नाही नाही, काय
पण खरंच कमिटीचं मी स्वतः सुदीप, मी Sanglikar Sudip आपल्या चॅनलतर्फे त्यांचा आभार मानतो की हे मैदान त्यांनी एवढं रास्त पार पडलं कमिटीनं, आणि कमिटीचे पण आभार. आणि तर नागरिक संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं सकट मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हे मैदान पार पाडण्यासाठी एवढं अतोनात कष्ट घेतलं. तर आता ही गाडी आपल्याला परत कुठं पळताना दिसेल काय?
दिसणार की, पण चांगली जोडणं चांगली पळत्या, पळवणार.
बरोबर, चालतंय. तर मित्रांनो, ही होती दानवाडका आणि सुंदर्याची म्हणजे विजयी मुलाखत म्हणूया आपण. धन्यवाद.
नाही, काय बोलायचं आता अवघड आहे सगळं.
काय विचारायचं ते सांगा.
माझ्याकडे बघा, तिकडे बघू नका राव. चालू केलं ना का? नमस्कार मित्रांनो, तर आज मैदान होतं बोरगावचं 1 लाखाचं. तर हे मैदान आता पूर्णपणे रास्त झाले आणि जनरलमध्ये 2 नंबरला जी गाडी आल्या तर त्यामध्ये विजू सराटी यांचा चिमण्या बैल आणि बाळदा यांचा गजा, बरोबर का?
हा,
बाळदा यांचा गजा ह्या जोडीनं 2 नंबरचा मानकरी झाली आहे गाडी. तर आता आपल्यासोबत बाळदा नाही आहेत, पण त्यांच्यामार्फत आता रावदादा आणि संतू काका बोलतील. तर आता हे मैदान कसं पार पडलं, म्हणजे रास्त कसं झालं काय?
मैदान व्यवस्थित रास्त का बॅटरी नाही, काठी नाही, मेजरिटी नाही, काय नाही, क्लिअर मैदान झाले करेक्ट, अगदी काय
बरोबर. आता मी स्वतः तुमच्या गाडीसोबतच होतो तर
अगदी करेक्ट. पंच कमिटीने निर्णय चांगला घेतला आणि मैदान करेक्ट काटकोरपणे चांगलं झालं मैदान, काय देखील अडचण नाही.
बरोबर. मग आता बैल कशी पळाली, म्हणजे चिमण्या म्हणा किंवा बावदांचा गजा म्हणा, कसं काय पळा?
बैल दोन्ही बी चांगली पडली, कलरला एकाला गेलती, जर टर्न असल्यामुळे आमची गाडी जर कलंडली, त्यात आतनं गाडी तुकारामची आली.
हा
परत आम्ही प्रयत्न केला डांबरीवर एकला पाडायला, शेवट बाहेर आमची दोन्ही बैल जरा मोटरसायकल असल्यामुळे गाडी गेली नाही.
हा हा हा
तशी दोन रेक शिवायला फायनलला गाडी गेलेली, पण माणूस मोहर पडल्यामुळे गाडी आहे तशीच
हा बरोबर. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे एक माणूस तिथं.
फायनलला गेलेली गाडी नीट मोहर गजाय मोहर माणूस गजानच माणूस पडल्यामुळे आमची गाडी आहे तशी दोनच झाली, दोनच झाली.
हा, दोन झाले. तर एवढं किरकोळ अपघात होत असतात, कारण कसं आहे प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसत्या.
हा होय, नाही पब्लिक असल्या, अति पब्लिक असल्यामुळे काय करू शकत नाही पंच कमिटी, काय तर काय करणार आहेत पब्लिक जास्त.
ते तर तेच की आता गजा आणि आता ही चिमण्या परत ना जोडी आपलं कुठं पळताना दिसेल, कारण बावदांचा गजा मला वाटते बगटात पळते, बरोबर.
हा, जनरल आज पहिल्यांदाच, आज पहिलंच मैदान.
मग हे पहिलं जनरलचं मैदान असणार 1 लाखाचं.
हा, पहिलंच मैदान.
आणि चिमण्याचं काय, चिमण्या भरपूर आता बेनाडीला भरपूर नंबर झाला आहे तर बरोबर.
अच्छा, होय होय, गजाच पहिलंच मैदान आज.
मग आता बैल जनरललाच पळवायला पाहिजे आता, कारण आता इतर बगटात आता सुटर, मग आता हेलिकॉप्टर आणि गजा सुटेल काय, मग त्या गाडीमध्ये पण आता तुम्हीच काय, ठीक आहे.
होय, आता जनरलला पळणार. होय होय, आता स्वतः पळणार. होय, काय अडचण नाही. होय होय, सुटणार 100%. आता काय ते काय सांगणं झालं का?
आता राव दादा तर आहेतच फिक्स,
होय, ती फिक्स आहेत, आम्ही टेम्पररी आहेच.
तेच की
हा, टेम्पररी आम्ही आहे काय.
टेम्परवारी. मग आता आता तुम्ही पण स्वतः आता हिंद केसरी गाडीवर नाही, रावदादा पण आहेत, हा.
हिंद केसरी आम्ही नाही, हिंद केसरी तुम्ही म्हणताय म्हणा, आम्ही हिंद केसरी आम्हाला कशाला कशाला हिंद केसरी म्हणते ते आम्हाला माहित नाही. जग म्हणते म्हणून हिंद केसरी आहे, सगळ्यांना बैल पळतोय, सगळेजण गाडी सगळ्याला हिंद केसरी आपण म्हणू शकत नाही. आपण स्वतः हिंद केसरी आपण घोषित करू शकतच नाही, कारण का सगळेजण ड्रायव्हर, त्यामुळे सगळेजण हिंद केसरी आहेत.
मग आता हिंदी ते तर आहेच.
त्यामुळे आपण मी हिंद केसरी आहे म्हणून सांगणं काय गरजेचं नाही, जग सांगायला पाहिजे.
मग आता एक सांगायचं झालं ते नाही, एक सांगायचं झालं हिंदी केसरीची व्याख्या सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगता?
ते आपल्याला माहित नाही हिंद केसरी कशाला म्हणते हे आम्हाला माहित नाही, आम्ही काय सांगू शकणार तेव्हा आम्हालाच माहित नाही हिंद केसरी कशाला म्हणतात ते.
आता कसं झालंय, एक आदतची गाडी नंबर, हा बरोबर
एक आदतला नंबर केला की हिंद केसरी झाला ते आपल्याला जमणार नाही आणि जमत नाही. आम्ही आज 70 लाखाला नंबर केला, 5 लाखाला नंबर केला, सगळ्यात नंबर केला, आम्हाला हिंद केसरी पद नको आहे, काय अडचण नाही. आम्ही आमच्या खानदानीत पण गाडी शिरती नाद आहे आम्हाला, आम्हाला काय हीच पाहिजे, आम्हाला हिंद केसरी राहायला पाहिजे असला आमच्या काही उद्योग नाही.
बरोबर आहे. बापमामा यांच्यापासून
आमच्या खानदानीपासून शिरती राऊंड आहे क्षेत्र आमच्या ज्यात आहे, त्यामुळं तिसरी पिढी आमची राऊंड क्षेत्रात, त्यामुळे काय आम्हाला हिंद केसरी पद पाहिजे बी आणि नको अशात बी काय आम्हाला हिंद केसरी कशाला म्हणते हे आम्हाला अजून माहित नाही, त्यामुळे आम्हाला हिंद केसरी पद नको आहे, काय अडचण नाही.
मला वाटतं तुमची तिसरी चौथी पिढी, तिसरी पिढी
हा
ते तर आहेच, कारण आता कसं आहे, कोण पण उठते आणि हिंदी केसरी म्हणून नाव लावून घेते.
अहो आदतला नंबर झाला हिंद केसरी झाला, तो हिंद केसरी कशाला म्हणते काय माहितीये का? आज महाराष्ट्र म्हणे त्यांना हिंद केसरी म्हणतात चालते, आम्ही आता कोणाला पाडले आम्हाला हिंद केसरी म्हणायला?
होय बरोबर आहे, होयच की, ते पण बरोबरच आहे.
हा मग असं आहे हो, हो हिंद केसरी कशाला चालते, हिंद केसरी म्हणून चालतं.
तर मित्रांनो संतू काकांच्या बाबतीत एक माहिती सांगायची झाली तर आता तुम्ही स्वतः बैल टाकतायसा,
चालक आहे मालक आहे सगळं आहे, मी काय अडचण नाही, स्वतःच बैल आहे.
तेच की हर होणारी गाडीवान पण आहेत,
हाव का हार जीत सगळ्यांनी मानायला पाहिजे. आज आमचा नंबर आला उद्या तुमचा येणार, सगळ्यांनी हार जीत मानायला पाहिजे, पचवायला पाहिजे. आज आज माझा नंबर आला, आज आपण दांगड मिस्ताई करून काय चालत नाही, उद्या तुमचा नंबर येतोय.
ते तर आहेच. होय
सगळ्यांनी हार जीत प्रत्येका दिवशी येतोय.
प्रत्येकाचा दिवस येणार
आणि राऊंड क्षेत्रात गरीबाचा दिवस होतोय, श्रीमंत दिवस 100% गरीबा दिवस एक ना दिवस उगवतोय. तुम्ही किती बी काय करा, गरीबा एक ना दिवस उगवतोय, एवढं आम्ही सांगू शकतो.
येणार येणार, बरोबर आहे. मग आता गरीबाच्या गाड्या आणताना म्हणजे तुमचे म्हणजे काय आहे असं हन्नीच्या बाबतीत कसं काय?
काय काय अडचण गरीबाची काय आहे, आपण गरीबाची एखादी कॅन्सल झाली आपण त्याचा रुपया हजरी बी कावा मागत नाही, आपण देवाची अपेक्षा कधी आपण ठेवत नाही.
हा हा हा
नंबर झाला की आपण ते आपला मन कुशन तिने देते, तिची काय अडचण नाही, एवढी त्याची काय अडचण
बरोबर आहे मित्रांनो, ते म्हणतात कसं बोलले तसं चाले त्याची वंदावी पावले, तसंच आता संतू काकाच्या बाबतीत आहे, कारण गरिबांच्याकडनं त्यांनी कवा हन्नी घेत नाहीत आणि गाडी कशीच.
कुणी आपल्या ह्याच्यात आमच्यात जे आम्ही गाडी आणतो त्यांना विचार कॅन्सल आहे माणसाने पगार घेतला कोणी बी सांगू दे, काय अडचण नाही. आपण नंबर झाला की आपण 10% 20% घेऊ शकतो, काय अडचण नाही.
हा हा हा
पण कॅन्सल आपण रुपया कोणाला घेत नाही.
होय बरोबर आहे,
कोणी बी सांगा माझा गाडी कॅन्सल आहे पगार घेतला, कोणी बी सांगू दे, काय अडचण नाही.
तेच की. हा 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 तर मित्रांनो संतू काकांनी आपलं परखड मत व्यक्त केलंयच, तर आता आपण जरा रावदादांना पण विचारूया. तर आता आपण आपल्यासोबत आहेत, आता हिंदी केसरी काय आता म्हणत नाही, आता तुम्ही सांगितलंय म्हणल्यावर. तर आता आपल्यासोबत आता रावदादा आहेत.
नाही हिंद केसरी म्हणायचं
तर हेलिकॉप्टरचं तसंच चिमण्याचं त्याचप्रमाणे बावधान सगळ्या गाडींचं एक परमनंट ड्रायव्हर पण आपण म्हणू शकतोय.
होय
तर आता ही गाडी आता बावधानचा गजा म्हणा, परंतु विजुदानचा चिमण्या, ही गाडी कशी पाहिली तुम्ही काय सांगता?
बैल जोरात पडले. बैल पहिल्यांदा आम्हीच लावलं होतं, आमचं आम्ही लावलं.
मग हे पहिल्याच नियोजन कोण लावलेलं? तुमचं तुम्ही? मग आता चिमण्या बैल जास्त कोण संतू काका आणतात बरोबर आणताय काय?
नाही राहू जाणतो, काय अडचण नाही.
मी हाणतोय, परत नितीन महाराज हाणतोय.
मग आता इथे चिमण्या झोपायच्या आधी तुम्ही मागचं कुठलं मैदान आणलेलं चिमण्याचं?
चिमण्याचं मैदान जमगेलच, एकच झाली.
तिथं गाडी एक झालती काय?
आपल्या बैला आपण डोंगराचा बैल घेतला होता, त्या बैला सांगता हटलो एक.
हा हा तुमच्या स्वतःच्या बैलासोबत बरोबर.
हा स्वतः बैला.
आणि आता बावधानच्या म्हणजे गजा ह्यो बैल आता ब गटातून तुम्ही डायरेक्ट जनरलला पळवला, तर तुम्हाला म्हणजे असं काय तुम्ही धाडस केलं की बाबा हे
आत्मविश्वास होता, बैल नक्की पळतो या गाडीत.
बैल चंद्रापटला जोरात पडलो होतं.
हा हा म्हणजे इथं गाडी नंबर करते, कारण पल्ला ह्यो काय थोडा नव्हता.
त्याच्यावर अंदाज गाठला, बैल ही पळते 100.
माझ्या माहितीनुसार एक 6-6.5 किलोमीटर पल्ला होता आणि त्यातलं 2.5 किलोमीटर तर डांबरीच होती. तरी डांबरीवर कधी ह्याच्या आधी पळालेली चिमण्या म्हणा किंवा कारण ही दानवाड काळ दानवाड काळ आणि ही सुंदर्या काय एकची गाडी एकसंब्याला पळल्या, पूर्ण 10 किलोमीटर पल्ला काढलाय.
नाही नाही. थोडकी बेनारी तेवढीच. पडली, एकसंब्यालाही
होय.
तर आता ही गाडी तुम्हाला म्हणजे काय गॅरंटी लागली की बाबा ही डांबरी रान काढून?
थोडकं थोडकं डांबारा पडलेलंच की बेनाडी इथं डांबरी थोडकी पडलेली.
शिंदेवाडी ती पडलेली त्यामुळे काय
शिंदेवाडी इथं डांबर थोडं. ह्याच्यावरून अंदाज घालून.
बर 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 तर मित्रांनो, आपल्यासोबत रावदादा आणि संतू काकांची ही छोटीशी मुलाखत होती. धन्यवाद. असं जरा धाडसानं बोलला की विषय हार्ड.